नेपुडी वलीने बोलू डॉक्टरला आम्ही गेल्यावर असं की तुझी डिटेक्शन तपासणी केली की जी आवश्यक आहे आणि म्हणून पॉझिटिव्ह आहे तरी किवी लोप आमरा किवी लसच्या मार्ग का पार आहे त्यांच्या विरुद्ध तका नेपुडी वलीने काय सारं तपी तो समनली एडमिट चालू केली त्यांनी टीबी स्पेशल बोर्डिंग टीबी जवळ ऑपरेशन थिएटर अशी आणि तपासणी आणि किनेला खूप वर्ष विश्वास मी सनराज रामदास सावळे शिवतर माझ्या मुलीला साप येत होता म्हणून मी किलबिल हॉस्पिटल सचिन भंडारे यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काही टेस्ट सांगितल्या तर त्या ते टेस्ट ते अशा प्रकारे होत्या की चिकनगुनिया मलेरिया डेंगू कॅन्सर टीबी टायफॉईड निमोनिया असे ते टेस्ट सांगितल्या तर सर्व टेस्ट त्या निगेटिव्ह आल्या त्याच्यानंतरनं डॉक्टरनी डॉक्टरना विचारलं डॉक्टर ट्रीटमेंट काय करायचं डॉक्टरने आम्हाला टी बीची ट्रीटमेंट चालू केली टी बी नसतानाही म्हणजे टीबीचे सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आहेत आपल्याकडे सर्व मी कलेक्टर साहेबांना जितेंद्र टुडू साहेबांना आम्ही आता निवेदन दिलेलं आहे त्यात सर्व रिपोर्ट आम्ही त्याला जोडलेले तर सर्व रिपोर्ट निगेटिव्ह असताना त्यांनी आम्हाला टीबीची टेस्ट निगेटिव्ह असताना त्यांनी टीबीच्या फोळ्या आम्हाला दिल्या टीबीच्या फोळ्या एक साडेचारशे एमची होती एक दोनशे जीची होती तर दिवसात तेराशे जीचा डोस होता आपण साधी पॅरासिटीमाल खाल्ली पाचशे एमची तर माणसाला अशी चेक करायला लागत होतं तर त्या पाच वर्षाच्या मुलीला त्यांनी तेराशे एमजीचा आठ त्या दिवसभराचा डोस हा तिला दिला त्याच्यानंतर ना तिच्या आतड्यांना किडनीला ही सूज यायला लागली तिच्या आतड्यांना ला सूज आल्यानंतर तिच्या पोटात भयंकर अशा वेदना व्हायला लागल्या ज असं म्हणजे आमच्या घरच्यांना वो बघवत नव्हता असं तडफडलं की ती तरफडायची त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे आलो डॉक्टर म्हटलं डॉक्टर साहेब असं असं झालं डॉक्टर म्हटलंय आपण इनेमा देऊन बघू डॉक्टरने तिला इनेमा दिल्यानंतर ना डॉक्टर म्हटलं तिला ऍडमिट करूया डॉक्टरांच्या हाताच्या बाहेर केस गेली म्हणून त्यांनी बुलीचं इंजेक्शन तिला दिलं बुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर रात्री दहा वाजता तीन वाजता ऍडमिट केली दुपारी एक तारखेला तीनला ऍडमिट केल्यानंतर दुपारी तीनला ऍडमिट केली त्याच्यानंतर त्यांनी एक पेन किलर दिली पेन किलर देऊन पण राहिलं नाही नंतर ना आम्हाला दहा वाजता त्यांनी चेंबरला बोलावलं त्यांच्या ऑफिसला खाली आणि म्हणले ही ह्याच्या पुढची ट्रीटमेंट आमच्याकडे होणार नाही तुम्ही यासाठी पुण्याला जावा तर डॉक्टर साहेबांना म्हटलं डॉक्टर साहेब असं का तर म्हणजे नाही तिला म्हणजे आजार हा असा झाला तिला की काय म्हणजे तुम्ही टी व्ही औषधे दिल्यामुळं हा आजार झालाय का म्हणजे पोटात तिच्या वेदना होत्या कारण आपण तापासाठी अॅडमिट केलेलं तर डॉक्टर साहेब म्हणले कदाचित असं होऊ शकतं तर त्यासाठी तुम्हाला पुण्याला जावं लागलं वेळ घालवत बसू नका थांबू नका तर रात्री बाराला कुठलीही अँब्युलन्स त्यांनी दिली नाही किंवा आम्हाला म्हणजे कुठली सोय उपलब्ध करून दिली नाही अँब्युलन्सची सोय उपलब्ध आम्ही आमच्या वैयक्तिक स्वतःच्या गाडीनं पुण्याला गेलो पुण्यात आम्ही बाकीची ट्रीटमेंट घेतली आमच्या मुलीचा जीव आम्हाला तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही जर सात आठ तास जर उशीर करत होता जा, जा तर तुमच्या मुलीला हाय विक झालेला म्हणजे रक्त प्रवाह हा वेगानं वाहत होता त्यामुळं तिचा हार्ट अटॅक येऊन तिचा जीव जाऊ शकला असता तर मग आज कलेक्टरांना जितेंद्र डुडू साहेबांना एसपीला आम्ही सगळ्यांना निवेदन देणारच आहोत हे एकच म्हणणं आहे की असल्या कायदा पायदळी तोडवणाऱ्या डॉक्टरांना म्हणजे हे पोबल डॉक्टर आहेत डॉक्टरांचे त्वरित लायसन्स सस्पेंड व्हावं त्यांच्या हॉस्पिटल सीज व्हावं आणि त्यांची चौकशी अत्यंत निर्दयीपणाने त्यांनी जी ट्रीटमेंट केली आमच्या मुलीवर ती ट्रीटमेंट चुकीची झाली ती ट्रीटमेंट दुसऱ्या कोणा होऊ नये म्हणून मी आज आवाज उठवलाय मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या डॉक्टरच्या मागे लागणार आहे आणि आपला सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे मला जर प्रशासनानं जर न्याय नाही दिला तर मला शस्त्र हातात उचलावं लागेल एवढं बोलतो आणि ह्या डॉक्टरला पंचवीस तारखे सव्वीस तारखेला मी आमरण उपोषणासाठी पण निवेदन दिलेलं आहे आमरण उपोषणाला बसणारच आहे पण सातारा सा जिल्हा मी परत एकदा सांगतो शूरवीरांचा जिल्हा आहे आतापर्यंतचा आताचा इतिहास आहे आपल्या की जिथं जिथं अन्याय झालाय तिथं शस्त्रही उचलाय लागले पण मी पोलीस प्रशासन शासन हे सगळ्यांना मानणाऱ्यातला माणूस आहे त्यामुळे मी पहिल्यांदा असं काही करणार नाही मला जर न्याय मिळाला तर मी सगळ्यांना धरून चालणार पण जर नाही न्याय मिळाला तर मला शस्त्रही हातच उचलावं लागल सचिन भांढरेंना माझं आव्हान आहे त्यांनी जे काय झाले ते, ते आपल्या श प्रशासनानं त्याची सखोल चौकशी करावी सिव्हिल सर्जनांनी यांनी आणि त्याचं त्वरित हॉस्पिटल हे सीज व्हावं हो त्याचं लायसन हो। रद्द व्हावं आणि माझ्या जे मुली झाले हे सातारा जिल्ह्यातल्या कुठल्याही लहान मुलावरती मुलीवरती होऊ नये यासाठी मी एक आवाज उठवलेला आहे